देशाच्या हवाई क्षेत्राशी सोलापूर जोडल्याने आर्थिक विकासाला चालना मिळणार. केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते सोलापूर विमानतळ येथून फ्लाय 91 विमान कंपनीच्या विमानाला झेंडा दाखवून विमानसेवेचा शुभारंभ करण्यात आला. ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी विमानसेवा शुभारंभाचा आजचा दिवस सोलापूरसाठी आनंदाचा दिवस आहे असे सांगून सोलापूरचा उद्योग, व्यवसाय व पर्यटन वाढीसाठी महत्त्वपूर्ण आहे. पहिल्या टप्प्यात सोलापूर ते गोवा विमानसेवा चालू होणार आहे व नंतर सोलापूर ते मुंबई ही सेवा लवकरच चालू करावी, यासाठी सोलापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पत्रकार व विकास मंच यांनी केलेल्या पाठपुरावाचे त्यांनी कौतुक केले. सोलापूर ते गोवा या विमानसेवेमुळे सोलापूर जिल्हा हा देशाच्या हवाई क्षेत्राशी जोडला जाणार असून त्यामुळे जिल्ह्याच्या आर्थिक विकासाला मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे. केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री श्री मुरलीधर मोहोळ म्हणाले की, सोलापूर हे दक्षिण पश्चिम भागाला जोडणारा केंद्रबिंदू आहे. कर्नाटक व तेलंगणाच्या सीमावर्ती भागातील जिल्ह्यांनाही याचा लाभ मिळेल असे त्यांनी सांगितले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अथक प्रयत्नातून गोव्यासाठी विमानसेवा सुरू झाली आहे. तसेच सोलापूर येथून केंद्र शासनाच्या उडान योजनेअंतर्गत तिरुपती व हैदराबाद, बेंगलोर येथेही विमानसेवा लवकरच सुरू होणार आहे. आजच्या शुभारंभाच्या विमानसेवेमध्ये प्रवास करणाऱ्या सोलापूर येथील 5 प्रवाशांना केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते बोर्डिंग पास देण्यात आले. सोलापूर विमानतळाच्या प्राधिकरणाच्या इमारतीमध्ये केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच फ्लाय 91 कंपनीच्या विमानाला झेंडा दाखवून सोलापूर ते गोवा विमानसेवेचा प्रारंभ करण्यात आला. सेवा आठवड्यातून 4 दिवस असेल. यावेळी विजयकुमार देशमुख, माजी मंत्री आमदार सुभाषराव देशमुख, आमदार समाधान आवताडे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोळे, माजी आमदार राम सातपुते, आमदार उत्तम जानकर, आमदार अभिजित पाटील, खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, रणजित सिंह मोहिते पाटील, माजी खासदार सिद्धेश्वर शिवाचार्य स्वामी महाराज, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एस राजकुमार, सोलापूर महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी दिलीप फडतरे, सातारा.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.